Kesaria textile एक लीडिंग टेक्सटाइल manufacturer है जो आपको देगा सब कुछ, men's wear, women's wear, kids wear में सब कुछ, जैसे sari, kurta, suit, lehenga, blouse, dupatta, dress material, bottom wear. Kesaria textile के साथ व्यापार का मतलब है लाभ।
मंडळी नमस्कार. आजचा जो आपला कॉन्सेप्ट राहणार आहे तो राहणार आहे डेली बेस. डेली वेअरमध्ये आपल्याला जे कलेक्शन्स लागतं जे तीनशे पासष्ट दिवस आपल्याकडे चालणार आहे आणि हे जे कलेक्शन्स तुम्हाला मी आज दाखवणार आहे ते नवीन दाखवणार आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता नवीन फ्रेश स्टॉक आलेला आहे का? कारण मित्रांनो दीपावलीची तयारी तुम्हाला आत्ताच करावी लागेल का? कारण तुमच्याकडे जे ग्राहक येतील ते जॉर्जेट पण मागतील, टर्की पण मागतील, शिफॉन पण मागतील, वेटलेस पण मागतील, मार्बल शिफॉन मागतील, नंतर रोटो फॅब्रिक मागतील. म्हणजे जेवढे कलेक्शन्स आहे, जेवढे क्वालिटीज आहे ते सर्व वन बाय वन तुमच्याकडनं मागतील. पण त्याबद्दल बघा, ज्यांना ऑलरेडी बिझनेस करताय, ऑलरेडी त्यांच्याकडे काहीतरी विकलं जातं आहे, सर्व कलेक्शन त्यांना माहिती, त्यांना प्रॉब्लेम येणार नाही. पण ज्यांनी नवीन स्टार्टअप करणार आहेत त्या लोकांना ह्या सर्व गोष्टी माहिती असणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून तर आम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला फॅब्रिक सांगतो, त्याचं कट सांगतो, डिझाईन सांगतो, कशा प्रकारची प्रिंट ठेवली तर त्याचा रिस्पॉन्स कसा भेटणार आहे, म्हणजे सर्व गोष्टी आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. बघा इथे जर आपण सुरुवात केली तर तुम्ही बघू शकता एकशे एक रुपयापासून आपल्याकडे क्वालिटी स्टार्ट होते. दाणे फॅब्रिकवरती तुम्हाला हे पुरवणार आहे. दहा वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे कलर्स तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर एकशे एकोणचाळीसपासून आपल्याकडे विथ ब्लाऊज म्हणजे सहा मीटर साडी पूर्ण तुम्हाला भेटणार आहे. डिझाईन तुम्ही बघू शकता, वेगवेगळे बारा कलर्स तुम्हाला पाहायला मिळतील. आणि कापड चांगलं आहे, म्हणजे आपण कोणाला द्यायचं असेल किंवा चढावा वगैरे करायचं असेल तर हे कलेक्शन्स फार सुंदर आहे. कारण तुम्हाला माहिती आहे मित्रांनो की एकशे चाळीस रुपयामध्ये तुम्हाला पूर्ण विथ ब्लाऊज साडी भेटते, ते सुद्धा वेगवेगळ्या प्रिंटमध्ये. तर अशा प्रकारचं तुम्हाला कलेक्शन स्टार्ट होतं आमच्या ह्या काउंटरवरती. पण इथे मित्रांनो आज आपण काय करणार आहोत की आपण बघणार आहोत, बघा हे शेफाली कलेक्शन तुम्हाला मी दाखवतोय. याच्यात कमीत कमी तुम्हाला पन्नास डिझाईन्स पाहायला मिळतील. कलर ऑप्शन्स फार सुंदर आहे. साडीची लेंथ जी येणार आहे ती पूर्ण येणार, म्हणजे साडी लेंथ, कट किंवा कुठल्याही प्रकारचे तुम्हाला मायनसपणा दिसणार नाही. कलेक्शन्स भरपूर आहे आणि हे रोटो फॅब्रिकवरती तुम्हाला मिळणार आहे एकशे पासष्ट रुपयाला. आणि मी ह्या क्वालिटीची जर गोष्ट केली तर एवढी डिमांडेबल ही क्वालिटी आहे, तसंच सर्वच विकले जातात. पण कमी किमतीत जर चांगली वस्तू भेटली तर व्यवहारिक मित्रांनो की कोणीही त्याचं जास्ती कलेक्शन्स ठेवतं का, कारण ती वस्तू फास्ट मुव्हिंग असते, लवकर विकली जाते. आणि अशा प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला आमच्या ह्या काउंटरवरती पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता रोटो फॅब्रिक असो किंवा तुम्हाला दाणे फॅब्रिक असो, सर्व प्रकारचं कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. रेनियलमध्ये तुम्हाला अशा प्रकारचं सर्व कलेक्शन फक्त एकशे पंच्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला रेनियल फॅब्रिक पाहायला मिळणार आहे. नंतर आपण जर बघितलं फ्लावर पॅटर्न तुम्हाला हवं आहे ते सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. आणि अशा प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला Kesaria Textile कंपनीमध्ये पाहायला मिळतं. पूनम साडी असो, शिफॉन असो, जॉर्जेट असो, सर्व प्रकारचं कलेक्शन तुम्हाला Kesaria Textile कंपनीमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे एकदा तुम्ही Kesaria Textile कंपनीला या, बघा कलेक्शन्स कसं राहणार आहे, कशा प्रकारचे तुम्हाला पॅटर्न्स भेटतील. त्याचनंतर टर्की सिल्क, क्रेप सिल्क ज्याला आपण म्हणतो ते सुद्धा तुम्हाला इथे भेटणार आहे. डिझाईन्स आणि पॅटर्न्स तुम्हाला भरपूर मिळतील. त्यामुळे Kesaria Textile कंपनीला भेट द्या, बघा. तुम्ही घरी बसल्यासुद्धा पी डी एफ लिंक मागू शकता. आता ही जी पॅटर्न तुम्हाला दाखवतोय सत्तर बहात्तर वेटलेस एवढी विकली जाते आपल्याकडे, साडेचारशे रुपयाला लोकं विकतात, आपल्याकडे फक्त दोनशे चाळीस रुपयाला. म्हणजे तुम्ही विचार करा, तुम्हाला दोनशे रुपये पर पीस तुम्हाला प्रॉफिट भेटतंय. तर अशा प्रकारचे भरपूर कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतील, डिझाईन्स भरपूर आहे, पॅटर्न्स तुम्हाला भरपूर मिळतील. आणि हो, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला एकाच ठिकाणी भेटणार आहे, वन स्टॉप शॉप म्हणजे Kesaria Textile company. तर इथे या मित्रांनो, तुम्हाला जर कलेक्शन्स हवे तर भरपूर पॅटर्न्स तुम्हाला इथे अवेलेबल राहणार आहे. तुम्ही पूर्वतयारी करा, तयारी जर तुमची चांगली राहील ना तर त्याचा रिस्पॉन्ससुद्धा तुम्हाला चांगला भेटणार आहे. त्यामुळे Kesaria Textile कंपनीला भेट द्यायला विसरू नका. तर मित्रांनो, कलेक्शन्स कसं वाटलं जरूर कळवा आणि लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि सर्वात मोठी गोष्ट, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.
Kesaria textile की मुहिम है कि वो बनाएंगे आपको कपड़ों का कामयाब व्यापारी। Kesaria Textile से जुड़िए अगर आप एक्स्ट्रा इनकम चाहते हैं। आप नौकरी करते हैं, आप हाउसवाइफ हैं, आपकी दुकान है या कोई बुटीक चलाते हैं या फिर रिटायर्ड पर्सन है, अगर आप व्यापार करना चाहते हैं तो Kesaria Textile से जुड़िए। Kesaria Textile आपको देगा हर टेस्ट का, हर फैशन का प्रोडक्ट एक ही छत के नीचे। Kesaria Textile आपको देगा वाइडेस्ट रेंज, उम्दा क्वालिटी, बेस्ट प्राइस, ट्रांसपेरेंट व्यवहार और इफेक्टिव आफ्टर सेल सर्विस। अगर आपकी शॉप है, बुटीक है, आप घर से कपड़ों का व्यापार कर रहे हैं तो Kesaria Textile आपकी मदद करेगा आपके व्यापार को दुगुना, तिगुना या फिर चौगुना करने में। तो यदि आप Kesaria Textiles के साथ व्यापार करना चाहते हैं तो उन्हें फोन कीजिए या फिर विजिट कीजिए Kesaria Textile की Surat मैन्युफैक्चरिंग यूनिट पर। Kesaria Textile के साथ व्यापार करके कपड़ों के कामयाब व्यापारी बनिए।
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया।